Hemant Patil, zoom on news, Karad. फक्त पुण्यामध्ये असं घडू शकतं. आजपर्यंतचा इतिहास आहे की भारतात कुठेही हिंदू मुस्लिम दंगल घडली तरी देखील पुण्यात कायम संयम असतो. दोन्ही समाजानं हा संयम दाखवलेला आहे. देशाला आदर्श देणारी घटना आहे की काल वीस मे रोजी कवडे पाटील आणि गलांडे पाटील यांच्या विवाहाचा कार्यक्रम सुरू असताना अचानक ढगफुटी सदृश पाऊस पडण्यास सुरुवात झाली. पाऊस इतका भयान होता की विवाह सोहळा साजरा करणारं ठिकाण वानवडी गाव pune येथील अलंकार लॉन हे पूर्णपणे पाण्याखाली गेलं होतं. लॉनमध्ये जवळजवळ एक फुटापर्यंत पाणी जमा झालं होतं. यावेळी विवाह सोहळ्यात आलेल्या पाहुण्यांची अक्षरशः पळापळ सुरू झाली. पण शेजारच्या हॉलमध्ये मुस्लिम बांधवांचे काझी आणि सय्यद यांच्या लग्नाचं रिसेप्शनचे कार्यक्रम चालू होते. पण त्यांच्या मोठेपणानं मराठा बांधवाच्या लग्नाला त्यांनी त्या हॉलमध्ये रिसेप्शन कार्यक्रम बाजूला ठेवून हे लग्न लावायला सांगितलं आणि हा लग्न सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. परंतु या मुस्लिम बांधवानं या लग्नाला केलेल्या मदतीची या लग्न सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होती आणि पाहुण्यांनी मुस्लिम बांधवांचे आभार मानले. अशीच भावना जर प्रत्येकाच्या मनामध्ये राहिली तर जातीभेद धर्मभेद झाले नाहीत तर भारत देश कधीच जगात मागे राहणार नाही. कॅमेरामॅन मोजेस सोबत Ramesh Kumbhar, zoom on news, Pune.